परभणी येथील घटनेचा सर्व स्तरातून निषेध होत आहे. विटंबनेच्या घटना करणाऱ्या आरोपीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, तसेच सूर्यवंशी यांच्या मृत्यूला कारणीभूत असणाऱ्या पोलिसांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी आकाश गोडबोले या तरुणाने निवेदनाद्वारे केली आहे. परभणी येथील बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाची विटंबना करणाऱ्या आरोपीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, अशी मागणी आकाशने केली आहे. पोलीस कोठडीत असताना सूर्यवंशी या युवकाचा मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या पोलिसांवर आणि परभणीमध्ये लाठीमार करणाऱ्या पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी आकाशने निवेदनाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांमार्फत केली आहे.
त्या बाबासाहेबाच्या पुतळ्याची विटंबना केली, त्यांना म्हणतात ते माणूस माते फिरू आहे. पोलीसवाले घरात घुसू घुसू मारायले. तर एका आमच्या सूर्यवंशी साहेबाचा मृत्यू झाला, ते पण पोलीसवाले माते फिरू आहेत का? सांगा तुम्ही आता. पोलीसवाल्यामध्ये आणि देशद्रोहीमध्ये काय फरक आहे काय? परभणी पोलीसला तुम्ही लपवता, इंटरनेट बंद करता परभणीचं, का आले? तुमच्यापेक्षा मिलिटरीवाले बरे हो परभणी पोलीस पेक्षा. काय कामाचे असे जातीवाद भांडण लावून?
काय मागणी काय?
हा, आमची मागणी एकच आहे की सरकार बदलाव आणि भांडण लाव बंद कराव.
मागणी काय? दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परिसरातील संविधान प्रतिकृतीची मोडतोड करणाऱ्या इसमाविरुद्ध देशद्रोहाचा गुन्हा दाखल करणे व पोलिसाच्या अमानुष्य मारहाणीमुळे मृत्युमुखी पडलेल्या तरुण सोमनाथ सूर्यवंशी याच्या कुटुंबियाला आर्थिक सहाय्य व त्याच्या घरातील एका सदस्यास शासकीय नोकरी आणि त्याच्या मृत्यूस जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यावर, पोलिसावर खुनाचा गुन्हा दाखल करावा.